तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला खर्च करतो. काही जणांनी सरांचे हरिओम हॉटेल आहे तिथून वडापाव मागितले, ते पण वाटले. ते म्हणले आम्ही तुम्हाला असं तसं खर्च करू.
ahilyanagar जिल्ह्यातील Nagar तालुक्यातील चिचोंडी पाटील एक 10,000 लोकसंख्येचं गाव आहे. यांची एक स्वतंत्र Grampanchayat आहे आणि या ग्रामपंचायतीचे आजचे सरपंच चिरंजीव सार्थक रमेश कुलथे आज आपल्यासोबत आहेत, जे या गावचे सरपंच शरद खंडेराव पवार यांच्या कल्पक बुद्धीतून साकारण्यात आलेली ऑगस्ट क्रांती पंधरवाडा या सप्ताहानिमित्त आज त्यांना एका दिवसाचा सरपंच करण्यात आलेला आहे. आणि जे दिवसभर सरपंचाचे सगळे कामं असतात ते सगळे कामं आज ते सरपंच दिवसभरात करत आहेत. आणि जशी लोकशाही पद्धतीची निवडणूक आहे अगदी त्याच पद्धतीने, म्हणजे उमेदवार निवडण्यापासून, फॉर्म भरण्यापासून, छाननीपासून, बाद होण्यापासून पूर्ण आचारसंहिता लागू निवडणूक प्रक्रिया आणि निकाला दिवसापासून असे हे निवडून आलेले म्हणजे लोकांनी निवडून दिलेले युवा सरपंच आहेत, जे Maharashtra तले पहिलेच विद्यार्थी सरपंच आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर मला सगळ्यात आधी सांगा की तुम्ही सरपंचाच्या खुर्चीवर बसले, तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
मला खूप छान वाटतंय, कारण की अशी संधी कोणाच्याच याच्यात आलेली नाही. माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण.
हां, म्हणजे तुमच्यासाठी अविश्वसनीय आणि अस्मरणीय, म्हणजे तुम्ही कधी विसरू शकत नाही. तर ही संधी तुम्हाला म्हणजे जे ऑगस्ट क्रांती पंधरवड्यानिमित्त मिळालेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
ऑगस्ट क्रांती पंधरवाडा काय असतो हे शरदचंद्रजी पवार साहेब यांनी दाखवूनच दिलेलं आहे. पण त्यांनी असे कार्यक्रम ठेवलेत की जे कधी त्यांनी हे जनतेने कधी स्वप्नात पण पाहिले नसते ना, असे कार्यक्रम त्यांनी करून घेतलेले आहेत. आणि ऑगस्ट क्रांतीसाठी असंच वाटतं की असेच कार्यक्रम परत परत होत राहू, एवढंच.
या ऑगस्ट क्रांती पंधरवड्यातून तुम्ही Maharashtra च्या ग्रामपंचायतींना काय संदेश देणार?
एकच संदेश देईन की प्रत्येक गाव हे सुंदर आणि सुशिक्षित आणि सुसंस्कृत असलं पाहिजे.
आता तुम्ही एक सांगा, आता तुम्ही जे दिवसभर गावाचा कारभार बघताय समजा, तर तुम्ही या सगळा जो कारभार बघताय तर असे कोणते कोणते प्रश्न आहेत जे तुम्ही आज हाताळलेत दिवसभरात?
असे म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या काही असे प्रश्न आहेत की त्यांचे वर्ग गळतात, त्यांना बेंचेस नाहीत, त्यांचे वर्ग पण नाहीत आणि आहे तेवढे वर्ग ते रोड टच येतं आणि ते जे आता मोठा महामार्ग होणार आहे ते त्याच्यात ते वर्ग जाणार आहेत. त्यामुळं त्यांनी मला अशी म्हणजे मला असं प्रश्न विचारले की तुम्ही आम्हाला वर्ग कधी देणार, आम्हाला बसायला वर्ग नाहीत, 4 महिने ह्या वर्गात, 4 महिने त्या वर्गात, आम्ही असं किती दिवस चालू राहणार, आम्हाला आमचा स्वतंत्र आणि स्वतःचा वर्ग पाहिजे. प्रत्येक वर्गात हेच चालू आहे.
मग आता तुम्ही याच्याविषयी काय उपाययोजना, म्हणजे काय तुम्ही विचार करताय याच्याविषयी?
याच्याविषयी की ज्या लवकरात लवकर त्यांना कसे का होईना पण थोडीशी जागा मिळून त्यांना वर्ग त्यांचे मिळालेच पाहिजे. जर त्यांना वर्ग नाही आले तर सध्या पाऊस काळ चालू आहे, ते कुठं बसणार त्यांचे. मग काही काही तर त्यांनी ऑफिस ग्राम याचे शाळेचं ऑफिस नसते का, त्याच्यामध्ये पण त्यांनी वर्ग घ्यायला सुरू केलेले.
म्हणजे जिल्हा परिषद शाळेची खूप दयनीय अवस्था आहे.
हा,
आणि आणखीन कोणते कोणते प्रश्न आहे जे तुम्ही हाताळले?
असे की रस्त्याने म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल चिचोंडी पाटीलमधली माझ्याच वर्गातल्या एका मुलीने मला प्रश्न विचारला की रस्त्याने येता जाता आम्ही शाळेत येतो जातो त्यावेळेस काही म्हणजे असे मुलं असतात बाहेरगावचे की ते आहेत ना असं वेगळ्याच नजरेने बघतात, असं त्रास देतात, तर त्याविषयी काय. तर मग आम्ही असं ठरवलंय की तुम्हाला आधी सांगितलं होतं मी की ते PSI sir आलते, आम्ही त्यांना कळवणार आहेत की आमच्या शाळेबाहेर असे असे प्रकार घडतात, तर तुम्ही एकदा बाहेर येऊन सिव्हिल ड्रेसवर येऊन त्यांच्यावर कारवाई करावा.
क्या बात आहे. आणखीन असे कुठले मुद्दे आहेत की जे तुम्हाला असे गावाबद्दल, आता हे झालं शाळेबद्दल, तुम्ही एक विद्यार्थी म्हणून सगळ्यात पहिलं तुम्ही तुमच्या प्रश्न जे विद्यार्थी अवस्थेत विद्यार्थी दशेत जे प्रश्न असतात तुम्ही त्यांची काळजी घेतली. आता एक सरपंचमधून जे लोकप्रतिनिधीचं काम असतं, संपूर्ण जनतेचं लक्ष ठेवतं, तर तुम्हाला गाव म्हणून म्हणजे गावाबद्दल काय भावना आहे, काय वाटतं तुम्हाला गावाबद्दल?
गावाबद्दल मला एवढीच भावना आहे की आपलं गाव हे सुंदर असलं पाहिजे. प्रत्येक घरासमोर एक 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 व्हायना झाड तर पाहिजेच, कारण की झाडामुळं गावाला सुंदरता आणि काय म्हणतात सुगंध भेटतो. आणि गाव हे असं असलं पाहिजे की त्याच्यामधले एकही विद्यार्थी किंवा लोक हे आहेत ना अशिक्षित नाही राहिले पाहिजे, पूर्ण गाव हे शिक्षितच पाहिजे.
आणखीन <clears throat> जे समजा जे सर्वसाधारण मुद्दे आहेत तुमचे, ठीक आहे, गावाबद्दल तर तुम्ही सांगितलं, पण आता तुम्हाला भविष्यात काय वाटतं की तुम्हाला भविष्यात जसे तुम्ही येणार प्रौढ अवस्थेत, मग तुम्ही परत सरपंच होण्याचा प्रयत्न करणार का?
नाही, कारण माझं एक स्वप्न आहे, मला MPSC परीक्षा पास करून जिल्हाधिकारी व्हायचं.
का बरं? क्या बात आहे. म्हणजे तुम्ही राजकारणात न येता तुम्ही प्रशासकीय व्यवस्थेत येणार का, जिथं खरंच मुद्दे सोडवण्याचा त्यांना जो काही ताकद असती, पावर असती, तो तुम्हाला पाहिजे. खरंच आमच्याकडूनही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा यासाठी. आता मला एक सांगा फक्त, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ही जी तुम्ही आता तुम्ही आपली चर्चा झाली की ही सगळी निवडणूक प्रक्रियेबद्दल मला सांगा, म्हणजे तुम्ही काय काय केलं, कसं कसं केलं, तुम्हाला सूचना कशी भेटली, तुम्हाला कसं कळलं की समजा सरपंचाची निवडणूक होणार आहे किंवा काय?
आधी एक दिवस PSI आणि ते सर आलते आणि त्यासोबत आपले पवार साहेब पण आलते. आणि ते शाळेत आल्यानंतर यांनी आम्हाला अशी सूचना केली की मी तुम्हाला एक पाठव, तुम्हाला याच्यानंतर कळवण्यातच येईल की तुमच्या शाळेतून आम्हाला एक आहेत ना प्रतिनिधी हवा. तर त्याच्यानंतर त्यांनी निवडणुकीच्या आदल्या दिवशी यांनी सरला आमच्या मुख्याध्यापकांना शिंदे सरांना नोटीस पाठवली की तुमच्या शाळेतून उद्या आम्हाला एक प्रतिनिधी हवा. तर प्रतिनिधी असं डायरेक्ट नाही देता येणार, मग समजा जर तुम्हाला दिलं तर तुमचे मित्र म्हणते ना आम्हाला का नाही दिलं, याला काय नाही दिलं. तर त्यांनी असे विचार घेतले की आपण डायरेक्ट निवडणूक प्रक्रिया घेऊ. तर त्यांनी प्रॉपर निवडणूक प्रक्रिया घेतली. जसं
म्हणजे ती कशी कशी त्याच्या स्टेप बाय स्टेप सांगा.
म्हणजे त्यांनी आधी आम्हाला कळवण्यात म्हणजे शाळा सुटायच्या टायमिंगच्या एक 10-5 मिनटं आधी आम्हाला ऑफिसमध्ये बोलवलं. मॅडमनी की असे काही विद्यार्थी काढले की जे बोलके येतं, म्हणजे माझ्यासारखे, परत सरांसारखे असे बोलतात, सगळ्यांसोबत मिसळून राहतात, प्रत्येक याच्यात त्यांचा सहभाग असतो. अशा विद्यार्थ्यांना बाजूला काढलं कॅटलॉगमधून आणि त्यांना ऑफिस काय शिंदे सरांच्या ऑफिसमध्ये बोलवलं आणि त्यांना असं सूचना सांगितली की आम्ही तुम्हाला उमेदवार म्हणून उभे करणार होतो, तर तुम्हाला आपल्याला सर पवार साहेबांनी सांगितलं होतं की तू आपल्यातून एक सरपंच हवा आहे, तर आपण त्याच्यासाठी निवडणूक प्रक्रिया घेणार होतो, तर आम्ही तुम्हाला 23 जण होते, तर आम्ही तुम्हाला उमेदवार म्हणून ठेवणार होतो. तर त्याच्यातले मग उमेदवार हे म्हणले, मग त्याच्यानंतर उमेदवार म्हणल्यावर डायरेक्टच मग निवडणूक प्रक्रिया घ्यायचं त्यांनी ठरवलं. मग आपण जशी निवडणूक प्रक्रिया करतो बटन्स दाबून, तर तसं नव्हतं. बटन दाबायला काय आपल्याकडे ते इतक्या तुरंत तात्काळ तयार करता नसतं आलं, म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या वर्गात जे मॉनिटरसाठी होतात चिठ्ठ्या टाकून, तर तसे त्यांनी हां आणि त्यांनी मग ती AB फॉर्मपासून तर छाननीपर्यंत, छाननीपासून तर उमेदवार म्हणजे त्यांचे मत किती पडले तसं त्यांनी हां माघार घेण्याची प्रक्रिया पण त्याच्यात होती.
हां, म्हणजे बॅलेट पेपर प्रक्रिया म्हणू आपण. हां, माघार घेण्याची प्रक्रिया पण होती. हां, त्यातून किती उमेदवारांनी माघार घेतली?
त्याच्यातून 6 जणांनी मागं घेतली,
हां, म्हणजे राहिले 17 उमेदवार, तुम्ही धरून 17 उमेदवार. हां.
17 उमेदवार रिंगणात होते. तर त्यांनी निवडणूक प्रक्रिया घेतली. तर पहिल्यांदा AB form भरला, आम्ही उमेदवार झालो, आम्हाला कोड नंबर दिले, माझा नंबर कोड 14 होता, तर बाकीचे पण असे 1, 2, 0 2, 0 3 असे नंबर्स होते. तर इथं एवढे जे 17 जण रिंगणात होते त्यांना सांगितलं की तुम्ही आता तुम्हाला 10:30 ते 11 वाजेपर्यंत तुम्हाला प्रचाराचा वेळ आहे, 11 नंतर आचारसंहिता लागेल. मग त्यांनी 10:30 ते 11 वाजेपर्यंत मी सुद्धा सगळ्यांनी प्रचार केला.
प्रचार म्हणजे नेमकं प्रचार कसा कसा झाला?
वेगवेगळ्या पद्धतीने. काहींनी असं सांगितलं की आम्ही तुम्हाला खाऊ वाटू, कॅडबरी वाटू, तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला खर्च करतो.
हां.
काही जणांनी सरांचे हरिओम हॉटेल आहे तिथून वडापाव मागितले, ते पण वाटले. ते म्हणले आम्ही तुम्हाला असं तसं खर्च करू, तुम्ही आम्हाला मतदान द्या. बाकीच्यांनी असं सांगितलं की मी तुमचं प्रत्येक काम ऐकून प्रत्येक याच्यात तुम्हाला सहभाग करेन, मग तुम्ही माझं हे द्या. पण मी वेगळ्या पद्धतीने केलं, मी त्यांना काही म्हणलो नाही. आणि पोरांनी काय केलं, मग त्यांचे जादा वर्गातले मुलं असं प्रत्येक 35 35 36 जणांनी असं प्रचार केला. पण मी माझे स्वतःचे 5 मित्र धरून प्रचार करण्याचं ठरवलं. आणि तो प्रचार असा केला की आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला प्रत्येक याच्यात सहभागी करू, तुम्ही आम्हाला मतदान द्या, फक्त 14 नंबरला वोटिंग करायचं, तुमचे काही जे प्रश्न असतील ते आम्ही डायरेक्ट Grampanchayat ला कळवणार, तुम्हाला ते भेटणार म्हणजे भेटणार, हा असं शब्द देतो मी तुम्हाला. आणि मग मुलांनी ते मनात ठरवलं की नाही, मुलांनी ठरवलं की आपण जर
म्हणजे तुम्ही असं काही खर्च वगैरे नाही केला का? म्हणजे मतदारांना काही असं थोडंसं आमिष वगैरे, वडापाव, कॅडबरी बिस्किट काहीच नाही?
नाही नाही. आणि मुलांना असं वाटलं की आपण जर याला मतदान दिलं तर हा आपला प्रश्न सोडवण किंवा आपल्याला प्रत्येक याच्यात सहभागी करेन असं आपल्या. मी त्यांच्या प्रत्येक मुलासंग प्रामाणिक असतो शाळेमध्ये, म्हणून मग त्यांनी मला मतदान द्यायचं ठरवलं.
हं.
मग त्यांनी प्रत्येक वेळेस त्यांना 14 14 14 नंबरला त्यांनी वोटिंग केलं.
हं.
आणि नंतरून शेवटला माझे काही मित्र म्हणजे बघत होते काय चाललंय आतमध्ये, ते बाहेरून ट्रान्सफर क्लास आहेत ना त्याच्यातून ते पाहत होते की आतमध्ये काय चालू आहे, किती नंबरला वोटिंग चालू आहे, किती नंबर किती इथं, किती नंबर किती इथं.
हं. हं. हं.
तर माझे मित्र मला म्हणले की ना असं झालंय की तुझ्या जो तू माझ्या जो फाईटला होता सूरज बदरे, तर त्याला जरा जादा मतं पडायला लागलीत आणि तू जरा डाऊन झालाय.
हं.
तर मग मला असं वाटलं की आपण निवडणूक प्रक्रिया हारणार, पण सगळ्यांना आम्हाला स्टेजवर उभं केलं, खाली बसवलं. ते म्हणले आता तुमचे सरपंच घोषित करण्यात येणार आहे. तर मी म्हणलं आपण हा, मग आम्ही असं ठरवलं की जर आपण आपल्या एक काय म्हणते त्याला काडीपेटीची जी ज्वाला असते ती अजून उजळते, तर आपण त्याच्यावरच आपलं हे करू, कॉन्सन्ट्रेट करू.
म्हणजे त्यांची मतमोजणी पार पडली. हां.
मग मी स्वामी समर्थाचा जप करायला लागलो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्टेजवर मी माझ्या मनातल्या मनात जप चालू होता, अखेर शेवटपर्यंत घोषित करण्यापर्यंत माझा जप चालू होता.
हां.
आणि खरोखरच स्वामी समर्थ मला पावले आणि त्यांनी स्वामी समर्थ म्हणजे माझ्यापेक्षा ज्या कमी तो सूरज भद्रे होता तर त्याला 92 मतं पडले.
हं.
आणि मुलांच्या प्रेमाने आणि स्वामी समर्थाची माझी भक्तीने त्यांनी खरोखरच ती ही आली, काय म्हणते उघडीच आली आणि त्यांनी 165 मतांनी मी विजयी झालो. आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना मग धन्यवाद म्हणलो की आभार मानले, म्हणजे माझं असं भरून आलतं. मग मी तिथं रडलो पण, म्हणजे असं वाटलं आतून की एवढे आपण एवढंच प्रामाणिक राहतो, त्याचं फळ आज आपल्याला मिळालं.
हं. म्हणजे नवनिर्वाचित सरपंच साहेबांचं असं म्हणणं आहे की तुम्ही लोकांची प्रामाणिक राहा, प्रामाणिक वागा, लोक तुम्हाला त्याचं फळ नक्कीच देणार आहेत. आणि त्यांनी जसं सांगितलं की पहिल्यांदा त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 73 मतांनी ते निवडून आलेले आहेत. आणखीनही इतर 15-16 जेवढे काही होते उमेदवार त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त मत विभागून गेले असतील, पण जे दोघं टफ फाईट होते तर त्यांच्या प्रतिस्पर्ध्याला 92 सर्वाधिक मतं आणि सरपंचाला सर्वाधिक 165 मतं पडून ते आज विजयी झालेले आहेत. तर आता ह्यो सगळा जो काही कारभार चालू आहे तर ह्या सगळ्या प्रक्रियेतून तुम्हाला आणि विद्यार्थ्यांना काय समजलं असं?
आम्हाला असं समजलं की सरपंच पद किंवा मुख्यमंत्री पद हे पद कसे असतात, यांचे कार्य काय असतात, यांचे जबाबदाऱ्या काय असतात. आणि मुलांना म्हणजे 18 वर्षांच्या पुढल्यालाच फक्त मतदान करायची संधी म्हणजे मिळते.
तर त्याच्या हा, पण त्याच्या खालच्यांना मिळत नाही, मग त्यांना माहीत पण नाही.
अधिकार मिळतो.
आणि पुढे जाऊन जर ते 18 वर्षाच्या पुढे गेले आणि त्यांना माहीतच नसलं की मतदान कसं करायचं, तर मग यांनी असं ठरवलं की त्या मुलांना कळेल की मतदान काय असतं, निवडणूक प्रक्रिया काय असते, उमेदवार कसे उभे राहतात, फॉर्म कसे भरले जाते, डिपॉझिट काय असतं, मग ते काय म्हणते त्याला, मतं कशी द्यायची असतात, आणि त्याच्यानंतर मग त्यांची छाननी कशी होते, निवडणूक प्रक्रिया कशी होते, हे सगळं त्यांना समजलं. आणि मग त्यांना समजेन अशा याच्यातच त्यांनी ते उपक्रम राबवला. आणि खरोखरच प्रत्येक विद्यार्थ्याला मी आज विचारायला गेलतो, त्यांची फेरफटका मारायला गेलतो, मी प्रत्येक विद्यार्थ्याला विचारलं तुला निवडणूक प्रक्रिया समजली का, तर त्या पोरांनी उत्तर दिले की हा, आम्हाला समजली निवडणूक प्रक्रिया कशी असते, सरपंच पदाचं काय असतं. आणि मलाही समजलं की सरपंच पद कसं असतं आणि त्याचा भार किती असतो. म्हणजे आज खरोखरच समजलं की पवार साहेब किती काम करतात आणि किती चिचोंडी पाटीलसाठी लढतात, याचे म्हणजे मला समजलं.
म्हणजे तुम्हाला ती एक अनुभूती झाली की सरपंच होणं पण काय तेवढं सोपं काम नाहीये, तेवढ्या जबाबदाऱ्या पण पार पाडावं लागतात, सगळ्या गावाचा भार असतो.
हा हा, म्हणजे मला अनुभव भेटला की कसं असतं. म्हणजे पुढे एक म्हणजे आमच्या शाळेतले जे न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी आहेत, त्याच्यातून एखाद्याला असं वाटत असेल की मला सरपंच व्हायचंय, मुख्यमंत्री व्हायचंय, प्रधानमंत्री व्हायचंय, मग त्यांना पण अशी प्रेरणा मिळाली याच्यातून की आपण फॉर्म कसा भरायचा, उभं कसं राहायचं, प्रचार कसा करायचा, हे त्यांना समजलं.
म्हणजे खरंच खूप सुंदर गोष्ट आहे. पण इथे ना म्हणजे सांगायचं एवढंच आहे की या पॉडकास्टच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra तल्या ग्रामपंचायतींना, त्यांच्या सरपंचाला, तिथल्या लोकप्रतिनिधींना की हा जो ऑगस्ट क्रांती पंधरवाडा आहे, ज्याच्यामध्ये एक 15 दिवस चला एक स्वातंत्र्य दिन आपण एक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न आज या चिचोंडी पाटील या ग्रामपंचायतीने सर्व जनतेचा सहभाग नोंदवून केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी निर्मल ग्राम स्वच्छता दिन असेल एक म्हणजे 1 ऑगस्टला, नंतर वृक्षारोपण क्रांती दिन, जनकल्याण क्रांती दिन, कृषी पशुवैद्यकीय क्रांती दिन, संजय गांधी निराधार योजना, आरोग्य दिन, डिजिटल सेवा दिन. सगळ्यात महत्त्वाचं मेन्शन करू इच्छितो की डिजिटल सेवा दिन म्हणजे डिजिटल विषयी पण सगळी जनजागृती झाली पाहिजे किंवा आपले जे काही शेतकरी वर्ग आहे त्यांना अजूनही डिजिटल किंवा ऑनलाईन फॉर्म वगैरे हे माध्यम अजून माहीत नाहीत. महसूल क्रांती दिन, आता महसूलमध्ये सगळे सातबारा वगैरे ह्या त्या गोष्टी येतात, तर त्याची पण भरपूर माहिती. अजून क्रांती दिन, परत महिला व बालकल्याण दिन, विद्यार्थी शिक्षक व पालक दिन जो आज 11 ऑगस्टला झाला आहे, म्हणजे जे आपले हे नवनिर्वाचित निवडून आलेले सरपंच आहेत. परत दिव्यांग क्रांती व कायदा सुव्यवस्था दिन आणि 13 ऑगस्टला ग्रामपंचायतचा 84वा वर्धापन दिन, म्हणजे 84वा वर्धापन दिन देखील आहे. 14 ऑगस्टला श्रमदान दिन आणि 15 ऑगस्टला 78वा आपला भारतीय स्वातंत्र्य महोत्सव साजरा होणार आहे. तर याचा औचित्य साधून चिचोंडी पाटील गावचे लोकनियुक्त लोकप्रिय सरपंच जे गेल्या 10 वर्षापासून या पदावर काम करतात, किती 10 काही 8 वर्ष, हा, तर हे सरपंच शरदजी पवार साहेब त्यांनी आपल्याला दिलेला वेळ, त्यांच्या कल्पकतेतून आज जी काही ऑगस्ट क्रांती पंधरवाडा त्यांनी साजरा केला, प्रशासनासहित जनता आणि सगळी कार्यपद्धतीचा त्यांनी पुरेपूर वापर केला, सगळ्यांशी संबंध ठेवून. मी यातून असं सांगू शकतो, म्हणजे इच्छितो की संपूर्ण Maharashtra तील जेवढ्या काही ग्रामपंचायती आहेत, ग्रुप ग्रामपंचायती आहेत, खूप मोठमोठ्या ग्रामपंचायती आहेत, त्यांनी पण हा आदर्श घेऊन तुमचा जर ग्रामपंचायतचा वर्धापन दिन असेल त्यावेळेस कार्यक्रम घ्या, 26 जानेवारीचा कार्यक्रम घ्या किंवा 15 ऑगस्टचा घ्या, तर असे पंधरवाडे तुम्ही प्रशासनाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे. आणि खूपच सुंदर कल्पना आहे, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं शरद पवार साहेबांनी एवढ्या मोठ्या पदं सगळे उपभोगले, त्यांचं कार्य पण खूप मोठं आहे, त्यांच्याच नावाने तुम्ही शरद पवार आहात आणि नक्कीच त्यांची एवढी उंची तरी नाही म्हणता येणार, पण त्यांच्यासारखे कार्य तुमच्याकडून नक्कीच व्हावं आणि छत्रपतींच्या विचारावर तुम्ही चालता, ती खूप आदर्शाची बाब आहे. आणि तुम्ही जे या म्हणजे लहान मुलाला, म्हणजे लहान मुलगा नाही म्हणते तो आता, हा तू आता 9वीला आहे ना, म्हणजे या 9वीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी सरपंच त्याच्यासोबतच त्याचे सगळे विद्यार्थी दशेतले जेवढे काही मुलं होते त्यांना पूर्णपणे, आणि मला वाटतं तुम्हाला PA पण दिलाय ना, PA पण आहे, म्हणजे तुमचे सगळे कामं वगैरे सगळे कार्यक्रम बघायला, हा मित्रच आहे, पण एक पद्धती कशी असती त्या पद्धतीने तुम्ही काम केलंय.
9वी. हा, PA पण. हा, म्हणजे मित्रच आपले.
तर अशा पद्धतीने Maharashtra तल्या इतरही ग्रामपंचायतींनी आदर्श घ्यावा, यांच्याकडून एक इन्स्पिरेशन, प्रेरणा घ्यावी आणि असे काही उपक्रम आपल्या Grampanchayat आपल्या गावात राबवण्याचा प्रयत्न करा. हॅलो Nagarkarला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमचे मतं द्यायला आणि सरपंचांना शुभेच्छा द्यायला मात्र विसरू नका. धन्यवाद.